नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमदार राजूदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शासकीय योजना आपल्या दारी यांचे आयोजन करण्यात आलं. आमदार राजू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी नांदिवली व्ह्यू सोसायटी, नांदिवली टेकडी, नांदिवली पूर्व, डोंबिवली येथे मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आलं. मोफत आधार कार्ड शिबिर, नावात बदल, जन्मतारीख बदल, पत्ता बदल अशा अनेक मोफत नवीन मतदार नोंदणी दुरुस्ती शिबिर, नावात बदल, पत्ता बदल, मोफत पोस्ट ऑफिस योजना शिबिर, सुकन्या समृद्धी योजना लाभ, I B P P खाता उघडणे, पोस्टल लाईफ इन्शुरन्स लाभ यासारख्या अनेक सरकारी योजनांचा लाभ इथे घेण्यात आला. एकाच ठिकाणी या सर्व योजना नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी उपसरपंच काशीनाथ कान्हा पाटील, जितेंद्र म्हात्रे, चेतन म्हात्रे, अनंता पाटील, अरविंद वत्रे, विनोद चौधरी, राज जमदाडे, राजेश म्हात्रे, चैतन्य सावंत, माया गुरव, प्रिया म्हात्रे, शैलेश राणे, भूषण शहाणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी माजी उपसरपंच काशीनाथ पाटील यांनी आलेल्या सर्व नागरिकांना मार्गदर्शन केले. आपले दमदार आमदार राजूदादा पाटील यांनी आपल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आलेल्या नागरिकांनी आयोजकांचे आभार मानले. अरविंद वत्रे यांनी राजू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक येथे आधार तीर्थ आश्रम आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुले यांच्या हातून राजू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिषेक व यज्ञ करण्यात आलं.
आपले कार्यसम्राट आमदार दमदार एकच वादा आमचा राजू दादा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. आमच्या नांदिवली पंचानंद ग्राम ग्रामस्थांतर्फे सर्वांतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नांदिवली ग्रामस्थांसाठी तसेच इथल्या पूर्ण विभागासाठी मोफत आधार कार्ड, मोफत मतदार नोंदणी आणि अ, पोस्टाच्या अ, मुलींच्या काही स्कीम्स आहेत, परत अ, विमा आहेत, ते सर्व आपण मोफत ठेवलेलं आहे. तर ह्या अ, स्कीमचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही आमच्याकडून त्यांना शुभेच्छा. तसेच इथे काही समस्या होत्या, तर आता दादांनी नांदिवलीसाठी एका मीटिंगमध्ये आम्हाला टँकरची मोफत सुविधा सर्वांना चालू केलेली आहे, तर त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री राजूदादा पाटील आणि आपल्या कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट कार्यकुशल आमदार माननीय राजूदादा पाटील यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांच्या वाढदिवसानिमित्त अ, वाढदिवसाचे औचित्य साधून बद्रे काका असतील, चेतन असतील, महेंद्र असेल अ, आणि इथले पदाधिकारी यांनी मिळून विविध शासकीय शिबिरांचं आयोजन केलं आहे. या शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.